वंचित मतं खाणार. पण त्या सगळ्या गाढवांना ह्याची माहिती नाही. मी त्यांना गाढव म्हणतो आहे, मुद्दामून म्हणतो आहे, जाणीवपूर्वक म्हणतो की BJP आणि शिवसेना स्प्लिट झालेली आहे किंवा 2019ची त्यांची ताकद नाही आहे.
आम्ही काँग्रेसचे उमेदवार अभय पाटलांनाही भेटलेलो आहे. तर ही कशी लढत तुम्हाला वाटते? कोण चॅलेंजिंग वाटतायत यावेळेस? काँग्रेसचे उमेदवार वाटतायत, भाजपचे उमेदवार वाटतायत?
मी असं डिस्टिंग्विश करत नसतो की हा आपल्याला चॅलेंजिंगचा आहे, हा आपल्याला चॅलेंजिंग, असं नाही. दोघंही चॅलेंजिंगचे आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आणि शेवटी माझं एक फंडा आहे की आपल्या हातामध्ये प्रचार करायचा आहे, तो आपण प्रचार करत राहायचा. लोक डिसाईड करतात त्यांना कोण प्रतिनिधी पाहिजे. त्याच्यामुळे वोटरच्या प्रांतामध्ये आपण जायचं नाही. वोटरला काय पाहिजे ते असताना आपण प्रॉपगेट करायचं राहायचं आणि त्यांची मतं अधिकाधिक आपल्याला कशी मिळतील या दृष्टीने प्रयत्न करत राहायचं.
इथनं महाविकास आघाडीने त्यांचा उमेदवार उभा केला. मधल्या काळात तुमची आणि महाविकास आघाडीची बोलणी सुरू होती जवळपास महिना दीड
ती आता संपलेली आहे. त्याच्यामुळे असं तो इश्यू इरेलेव्हंट झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
हां, येस येस.
त्याच्यामुळे असताना त्याची या इलेक्शनमध्ये तो आता रिलेव्हंट राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे मी आता त्याची चर्चाही करत नाही आहे. आम्ही आता असताना जे इलेक्शन लढतो आहे त्या दृष्टीने आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही मेन ऑपोजिशन पार्टी आता उभरलेली आहे. कोणी एक्सेप्ट करो न करो, आम्हाला त्याचा फरक पडत नाही. मतदार आम्हाला असणारा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या मतदारांनी एक्सेप्ट केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामधलीच लढत आता आहे. त्याच्यामुळे that matters to us, म्हणजे ते आम्हाला महत्त्वाचं वाटतं. पब्लिक काय आहे, म्हणजे पब्लिक म्हणण्यापेक्षा इंटेलेक्च्युअल काय बोलतात आहे, TV काय, त्याचा आम्हाला फार फरक पडत नाही आहे. त्याच्यामुळे असं काय का ते ग्राउंड रियालिटी एक्सेप्टच करायला तयार नाही आहेत.
आणि
आता तुमचे सगळे विद्वान मंडळी TVवरती येतात, तुमच्या चॅनल्सवरती येतात, वंचित मतं खाणार. पण त्या सगळ्या गाढवांना ह्याची माहिती नाही. मी त्यांना गाढव म्हणतो आहे, मुद्दामून म्हणतो आहे, जाणीवपूर्वक म्हणतो आहे की BJP आणि शिवसेना स्प्लिट झालेली आहे किंवा 2019ची त्यांची ताकद नाही आहे. नवीन युती झालेली आहे, काँग्रेस आणि शिवसेना युती झालेली आहे. आज तागायत दोघांचं जमलेलं नाही आहे, बिनसलेलं आहे. तेव्हा हे जे नवीन फॅक्टर्स आलेत ते लक्षात न घेता आम्हाला ठोकत बसलेले आहेत. आम्ही त्यांना म्हणतो अरमानाने ठोका, TV आणि याच्यामधनं मासेसमध्ये आम्ही काही आहोत ते आम्हाला लोकांनी आम्हाला साथ दिलेली आहे आणि ती ते आम्हाला मॅटर मोठं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की ज्यांना आम्हाला शिव्या घालायच्या आहेत त्यांनी शिव्या घालाव्या, मनसोक्तपणे शिव्या घालाव्या, तर आम्ही त्यांना कोणाला उत्तरं देणार नाही आहोत.
कारण यांच्या जेवढ्या शिव्या आम्हाला पडतील तेवढा आमचा मतदार वाढतोय, अशी परिस्थिती आम्हाला दिसते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हणतो, तुम्ही आम्हाला शिव्या घाला आणि आमची मतं वाढवा.